नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर लाईट यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिला या जुलै महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये जुलै आणि ऑगस्टचा हप्ता लवकरच जमा केला जाणार आहे. जुलैचा हप्ता या महिना अखेर किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जमा होऊ शकतो. या दरम्यान आता जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे एकत्र येण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. दर महिन्यामध्ये महिन्याअखेर किंवा सणासुदीच्या दिवशी पैसे जमा केले जातात. त्यामुळे पुढच्या महिन्यात रक्षाबंधन सण आहे, त्यामुळे या दिवशी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर्षी महिलांचे रक्षाबंधन जोरदार होणार आहे. महिलांना रक्षाबंधनाच्या दिवशी 3000 रुपये हे मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेतून अनेक महिलांना बाद केले जात आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये जवळपास 10 लाख महिलांना अपात्र केले जाणार आहे. या योजनेत निकषांबाहेर जाऊन लाभ घेणाऱ्या महिलांचे अर्ज बाद केले जात आहेत. या योजनेमध्ये ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर त्या महिलांना बाद केले आहे. तसेच ज्या महिला सरकारी नोकरी करतात, ज्यांच्या घरात चारचाकी वाहन आहेत, त्यांना या योजनेमध्ये पैसे मिळणार नाहीत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.